तो नांदून नाही राहिला.
वो तो बोलने को इसमें ये कम का बोल रहे हैं, अपना जोड़ीदार ये ऐसा बोल रहा है कि इधर बांध ले, मेरे को इधर का हो तो इधर बांध लेता जाओ.
अरे बैल ले
इधर का माल है क्या वो?
जाऊ दे नाही पोरी बैल आपले.
इधर का माल है क्या वो?
चालची कशी करणे बैल?
बघा मित्रांनो, लाईव्ह चालू आहे आता.
बोला, किती घ्यायची?
सत्तावीस.
फायनल?
फायनल सत्तावीस तुम्ही बोला.
साडे सत्तावीस ला.
बरं ठीक.
अनवर शेठ साडे सत्तावीस. अनवर शेठ आला म्हणून यावर काढला आहे सगळा रोख.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन दिवस सलग पाऊस असल्यामुळे लासूरच्या बैल बाजारामध्ये चिखल खूप असल्यामुळे शेतकरी व व्यापारी यांनी आपल्या गाड्या बाजारापासून खूप दूर उभ्या केल्या आहे. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लासूरचा बैल बाजार खूप फुल भरला आहे, पावसाचा कोणताही परिणाम झाला नाही. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय काय बैलांची या किंमत? काय किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. कामाला कसे?
सगळे कम्प्लीट.
सर्व कंप्लीट आहे. गॅरंटी तर पुढे बैलांना
बाया माणसांना लगेच सोडून द्यायची काय अडचण नाही.
हो का? कुठले आपण?
बघू.
बघू. काय नाव आपलं?
योगेश गोरख लांडे.
फोन सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर.
शहाण्णव झिरो चार सव्वीस एक्क्याण्णव शहाण्णव.
बघा मित्रांनो, खूप ताकदवार व सुंदर बैल आहेत. तुम्हाला लागत असेल तुम्ही याला आवश्यक कॉन्टॅक्ट करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही बैल जोडी कशी वाटली नक्की बघा आणि आपल्याची किंमत जाणून. काय काय बैलाची?
बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार. किती जाते?
करतात.
कर जाते. कामाला कसं आहे?
पुरे कामाला.
सर्व काम चालू आहे का? कुठले आपण?
जाते गावठी.
जाते का? काय नाव?
आली शेठ.
बेशे. फोन सांगा, फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट सदुसष्ट सदतीस झिरो चार.
हां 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 ठीक आहे. बघा मित्रांनो, छोटं व्यापारी. काय काय बैलाची? एक पंचावन्न. किती जाते? सहा सहा. अं, कामाला कसे? सर्व कामाला चालू आहे का? कुठे बस गॅरंटी? कुठले आपण? किती?
वक्ती पानवी मालगाव.
मालगाव. अ, फोन सांगा बरं.
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो सात बारा.
बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे तुम्हाला लागत असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. बघा मागून बघा, बैल एक नंबर आहे, ताकदवार आहे आणि दिसायला बी एक सारखीच बैल आहे, जोडी आहे ती.
याची किंमत सांगितली? किंमत सांगितली पंचवीस हजार.
पंच्याहत्तर हजार.
किती जाती आहे?
सहा सहा.
कामाला कसे?
चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे का? कुठले आपण?
खडक वागलो.
कडे नाव काय आपल्याला?
सलमान शेख.
सलमान शेख. फोन सांगा बरं, फोन नंबर.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तेचाळीस ब्याऐंशी बावन्न.
हं? हं? काय होईल बैलांची या?
सांगाल पंच्याहत्तर हजार.
पंचवीस हजार. किती जाते?
कडदात.
कर जाते. कामाला कसे आहे?
पुरे कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
लाडगाव, वैजापूर तालुका.
वैजापूर. काय नाव आपल्याला?
अरबाज.
अरे बस. फोन सांगा, फोन सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंच्याऐंशी पंच्याहत्तर.
हं? काय काय बैलांची या?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. किती जाते?
कडदा.
कर जाते. कामाला कसे?
समजा कामात बोलू.
सर्व कामाला चालू आहे. काय नाव आपलं आलं?
कृष्णा मारुती राऊत.
कुठले आपण?
वरखेड.
वरखेड. फोन सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर.
शहाण्णव झिरो चार झिरो आठ पासष्ट एकोणऐंशी.
बघा मित्रांनो, जात काय आहे बैलांची?
कडदा रे.
जात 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 कोणती?
हळी हळी.
हरी बैले. हिची किंमत बैलांची या?
एक पंधरा.
एक पंधरा. किती जाती आहे? कर जाते. कामाला कसे आहे?
सारे कामाला.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण? वरखेड. काय नाव आपलं?
महेश राऊत.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी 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 एकोणतीस चौदा चौदा एक्केचाळीस.
काय बैलांची या?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती जाती आहे? कर जाते. कामाला कसे आहे? सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
वरखेड.
वरखेड. काय नाव?
श्रीराम विश्वनाथ जान.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस वीस सत्तर.
बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे सस्त्यामध्ये मस्त तुम्ही बघू शकतात. मागून पुढून बैल बघा तुम्ही, कामाचे बैल आहे. तुम्हाला आवडले असेल नक्की कॉन्टॅक्ट करा. काय काय बैलांची या?
एकतीस का? एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. किती जाती आहे?
काय कडकोण्यावर आहे.
कामाला कसे आहे?
साऱ्या कामाची बोली.
सर्व कामाला चालू बोई आहे का? कुठले आपण?
वरखेड मसोबत.
वरखेड. काय नाव आपलं?
विश्वनाथ रामनाथ जानराव.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
विश्वनाथ रामनाथ जानराव.
Phone number, phone number.
नव्वद एकोणपन्नास एकाहत्तर अठरा झिरो दोन.
हां हां ठीक आहे. बघा मित्रांनो, कामाची बैल जोडे, आवश्यक कॉन्टॅक्ट करा. हिची किंमत आहे पाच हजार.
पासष्ट हजार.
किती जाती आहे?
चार चार.
कामाला कसे?
पुरा गॅरंटी.
पुरे कामाला. गाय चालू आहे? गाय चालू आहे का?
हा.
कुठले आपण?
मस्की.
बस. फोन सांगा आपला फोन नंबर.
चौर अठ्ठ्याऐंशी तीस एकाहत्तर सहासष्ट तेहतीस.
हं? हं? ठीक आहे. बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. हिची किंमत आहे?
पंचवीस हजार.
किती जाती आहे?
आदत आहे.
आदत आहे. कामाला कसं आहे?
आम्हाला अजून धरलेलंच नाही.
धरलंच नाही का? गाडवा काढला नाही, टांग्याला काहीच नाही आहे. कुठले आपण?
तिडेवाडी.
किल्लेवाडी. काय नाव आपलं?
सचिन जाधव.
फोन सांगा, फोन नंबर.
त्र्याहत्तर.
का किंमत काय? किंमत सत्तर हजार. किती जाती आहे? कर जाते. कामाला कसे?
दोन्ही पुढं हाकून देऊ, वायदी थांबू.
बरोबर. कुठले आपण?
लाडगाव लाडगाव.
लाडगाव. काय नाव आपल्याला?
शेख अशफाक म्हणून, शेख अशफाक मनसोड, शेख अशफाक मनसोड.
फोन फोन सांगा. फोन फोन नंबर मध्ये
काय एक्केचाळीस सांगायला.
एकशे हजार. किती जाते?
हा द्यायचा आहे. हा चार दात आहे.
किती कामाला कसं आहे?
गाडीला एकदम सगळी एंड चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे का?
हा चार दात बच्चा आहे.
हां हां
पस्तीसला देऊन टाकायचा आहे.
ठीक आहे. कुठले आपण?
नांगरे बाबू.
नांगरे बाबा. काय नाव आपल्याला?
लक्ष्मण जाधव.
जाधव. फोन सांगा जरा. फोन नंबर फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर शहाण्णव सत्तेचाळीस बावीस.
हां हां ठीक. किती किंमत बैलाची?
हा एक पाच.
किंमत काय? एक पाच. किती जाते?
कडदात.
कर जाते. कामाला कसे आहे?
सगळ्या कामाला.
सर्व कामाला चालू आहे. तर पुढे काय बैलांना बघा, छोटा व्यापारी आहे. सर्व कामाला चालू आहे बैल जोड. कुठले आपण?
टोकी.
ओके. काय नाव आपल्याला?
कार्तिक.
सारखे. फोन सांगा, फोन नंबर.
हा त्र्याण्णव सत्तर पंचवीस बहात्तर छत्तीस.
फोन नंबर सांगा, फोन नंबर. हां बघा मित्रांनो, कामाचे बैल जोड आहे. काय नाव असेल कॉन्टॅक्ट करा. छोटा व्यापारी. त्याची काय किंमत बैलांची? या पंचवीस हजार.
पंच्याण्णव हजार.
किती जाती आहे?
कडकून येला.
कर काम पुन्हा बैल दाताला फुल.
फुल.
अ, कामाला कसे आहे?
साऱ्या कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. बरं, पुढं घ्या, पुढे घ्या, पुढं. बघा, सर्व कामाला चालू आहे. मोठ्या मापाचे बैल जोड आहे. मग कुठले आपण?
जिकटान.
जिकटा. फोन सांगा बरं, फोन नंबर.
त्र्याण्णव सत्तर बहात्तर तीस पंचवीस.
हां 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 अ, काय नाव आपलं?
भुजंग जाधव.
भुजंग जाधव. बघा, भुजंग जाधव गाडी आहे.